सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. पाणी घेते गडवा घेते घेते ताटात. पाणी घेते गडवा घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. बेल घेते भस्म घेते घेते ताटात. बेल घेते भस्म घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. ऊद घेते कापूर घेते घेते ताटात. ऊद घेते कापूर घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. पेढा घेते प्रसाद घेते घेते ताटात. पेढा घेते प्रसाद घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. हर हर महादेव. काशी विश्वनाथ महाराज की जय. जय भोलेनाथा.